अर्धसत्य घातक असतं. हाफ ट्रूथ is dangerous असं म्हणतात. मग सध्या एक अर्धसत्य पसरवलं जात आहे आणि त्याच्यावर मग मोठ्या प्रमाणावर टीका केली जाते. आधी अर्धसत्य काय आहे ते सांगतो, पूर्ण सत्य नंतर सांगतो. अर्धसत्य असं आहे की पाकिस्तानला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं जुलैमध्ये अध्यक्षपद मिळत आहे आणि त्यामुळे प्रचार असा सुरू आहे, टीका अशी सुरू आहे की मोदी सरकारची विदेश नीती ही विफल झालेली आहे. हे अर्धसत्य आहे. पूर्ण सत्य असं आहे की सुरक्षा परिषदेमध्ये पंधरा सदस्य आहेत, त्याच्यामध्ये पाच स्थायी सदस्य आहेत, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स, रशिया आणि चीन. आणि बाकीचे दहा सदस्य जे आहेत हे अस्थायी आहेत, ते दोन वर्षांनी बदलले जातात. मग हे जे सदस्य आहेत यातून प्रत्येक महिन्याला एका सदस्याला महिनाभरासाठी अध्यक्षपद मिळतं आणि ते कुठल्या निवडणुकीनं होत नाही, तर ते वर्णमालेच्या क्रमाप्रमाणे म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे. मग ज्या महिन्यात ए असेल मग ए पासून सुरू होणारा देश, ज्या महिन्यात बी असेल बी पासून सुरू होणारा देश, असं ते क्रमाक्रमाने येतं. मग असा क्रम येता येता जुलैमध्ये पी आलेला आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला एका महिन्यासाठी त्या क्रमानुसार अध्यक्षपद मिळणार आहे. त्यामुळे काही विशेष अधिकार येत नाही, फक्त बैठकांचं सूत्रसंचालन करणं, बैठकांची पत्रकं सगळ्यांना मिळाली की नाही मिळाली हे बघणं, हे अशा प्रकारचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम हे करावं लागतं. पण मोदी सरकारच्या विरुद्ध काही मिळालं की आरडाओरड करायचा एवढंच ज्यांना माहिती आहे ते हे अर्धसत्य घेऊन आरडाओरडा करता आहेत. त्यामुळे अर्धसत्य काय आहे तेही सांगितलं, पूर्ण सत्य काय आहे तेही सांगितलं. त्यामुळे भूल थापांना फसू नका.